Shree Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामी समर्थ यांचे काही विचार पाहणार आहोत. स्वामी समर्थ यांचे काही विचार आपल्या मनाला जे चालना देतात, त्यांच्यातून आपल्या जीवन जगण्याची एक नवीन चेतना निर्माण होते, तसेच आपल्या मनातील असंख्य प्रश्नांना जी चालना मिळते, हेच ते स्वामी समर्थांचे विचार आपण आज पाहणार आहोत. स्वामी समर्थांची सुरुवातीला आपण प्रार्थना पाहूयात. हे स्वामी राया, आमचे जीवन तूच चालवतोस, समस्या तूच देतोस आणि त्यातून तूच आम्हाला शिकवतोस, आमचा विकास करतोस आणि तूच समस्या दूर करतोस. हे माऊली, तुझ्या ह्या कृपेसाठी अनंत कोटी धन्यवाद. असेच आम्हाला बालकावरती अनंत तुझे प्रेम राहू दे. तुझ्या चरणाजवळ आम्हाला थोडीशी जागा दे, हीच आमची तुझ्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ हे नेहमी आपल्या लेकरांचे सुख दुःख दूर करण्यासाठी नेहमी प्रयत्नशील असतात. त्यामुळं आपण आपल्या मनातील असंख्य समस्या, असंख्य इच्छा आपण स्वामीरायाकडं प्रगट केल्या पाहिजे. पण त्यातही आपण कुठली इच्छा, कुठली जी आपल्याला मागणी आहे ही स्वामी देवतेकडे आपल्याला मागायची आहे, याचे सुद्धा आपल्याला ज्ञान हवे. उठसूट तुम्ही प्रत्येक गोष्ट जर स्वामीकडे मागत गेलात तर स्वामी तुमच्यावरती कसे प्रसन्न होतील? तुमचे आचरण, तुमचे कर्म हेच तुमचं इच्छा पूर्ण करण्याची एक शक्ती असतात. स्वामी मात्र निमित्त मात्र आहे. स्वामी नेहमी आपल्या भक्तांना सांगतात, मी फक्त निमित्त मात्र आहे, करता धरता सर्व काही परमेश्वर आहे, परमेश्वरी शक्ती आहे, ज्या शक्तीचा मी सुद्धा एक अंश आहे आणि तुम्ही सुद्धा एक अंश आहात. त्यामुळं तुम्ही तुमचे कर्म योग्य ठेवा, तुमचे विचार, आचार, तुमची वागणूक यामध्ये तुम्ही आमूलाग्र बदल करा. तुम्ही या जगामध्ये आला आहात, तुमचं जे कार्य आहे जे परोपकारी असलं पाहिजे, इतरांना तुमच्यामुळं तकलीफ न होता तुमच्यामुळं त्यांना फायदा झाला पाहिजे. तुमची वागणूक अशी असायला हवी की त्यामुळं इतरांना सुख मिळायला हवे. तुमच्या जर बोलण्यामुळं, तुमच्या जर वागण्यामुळं जर कोणी तुमच्यामुळं जर एखाद्याच्या डोळ्यामध्ये अश्रू येत असतील तर त्या अश्रूचा हिशोब परमेश्वर आज न उद्या तुमच्याकडून नक्कीच घेणार आहे. त्यामुळं तुम्ही आपली वागणूक ही योग्य ठेवा. स्वामीराय नेहमी सांगतात, अडल्या नडल्यांची मदत करा, गोरगरिबांची मदत करा, यातून तुम्हाला नवीन चेतना मिळते, आनंद प्राप्त होतो आणि पुण्यसुद्धा प्राप्त होते. बरेच लोक आपल्या आयुष्यामध्ये नेहमी या गोष्टीचा विचार करत असतात की परमेश्वराची प्राप्ती आपल्याला कशी होईल, भगवंताचे सानिध्य आपल्याला प्राप्त कसे होईल, स्वर्ग लोकाची प्राप्ती आपल्याला कशी होईल, मोक्ष कसा आपल्याला प्राप्त होईल. पण लोकांना हे सुद्धा जाणून घेणे एवढंच गरजेचं आहे की तुम्ही तुमच्या मनामध्ये जर परोपकाराची भावना निर्माण होत असेल, भगवंताविषयी नवीन नवीन जाणून घेण्याची भावना तुमच्या मनामध्ये उत्पन्न होत असेल, परमेश्वराशिवाय तुम्हाला जर करमत नसेल तर हीच ती वेळ आहे, हीच ती योग्य संधी आहे तुम्हाला की तुम्ही परमेश्वराच्या शक्तीवरती, परमेश्वराच्या मार्गावरती, परमेश्वराच्या भक्तीच्या मार्गावरती तुम्ही अग्रेसर होत आहात. परमेश्वराच्या तुम्ही जवळीक जाण्याच्या प्रयत्नामध्ये आहात आणि हीच ती तुम्हाला संधी आहे की परमेश्वराची शक्ती ओळखून तुम्ही त्यांच्या नामस्मरणामध्ये, त्यांच्या भक्तीमध्ये आपल्या मनाला झोकून दिली पाहिजे आणि तुमच्या मनामध्ये जी निर्माण होणारी परोपकाराची भावना आहे तिला तुम्ही नेहमी आपल्या मनामध्ये जागृत ठेवण्याचा नेहमी प्रयत्न केला पाहिजे. परमेश्वरापेक्षा तुम्ही कधीही स्वतःला मोठे समजू नका. परमेश्वरी शक्ती ही ब्रह्मांडाची शक्ती आहे आणि त्या शक्तीपेक्षा कोणीही मोठं नाही. हे जर तुम्ही आपल्या मनामध्ये बिंबवले तर तुम्ही भगवंतापेक्षा मोठे नाहीत हे तुमच्या मनाला पटेल आणि तुम्ही परमेश्वराच्या शक्तीवरती विश्वास ठेवून परमेश्वराच्या भक्तीमध्ये आपल्या मनाला तल्लीन करून परमेश्वराची प्राप्ती करून घेऊ शकता. स्वामी नेहमी सांगतात, तुम्ही माझ्या जवळ येण्यासाठी तुम्ही माझीच भक्ती केली पाहिजे असे काही नाही. तुम्ही इतरांची, अडल्या नडल्यांची जरी भक्ती केली तरी ती माझ्यापर्यंत पोहोचणार आहे. माझी शक्ती, माझा विश्वास आहे की मी तुम्हाला कुठल्याही संकटामध्ये पडू देणार नाही. फक्त आणि फक्त तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. जीवनामध्ये सुख दुःख हे येतच असतात, त्यामुळे जीवनामध्ये येणाऱ्या सुखदुःखाकडे तुम्ही लक्ष देऊ नका. तुम्ही तुमच्या कार्यावरती, तुमच्या कर्मावरती विश्वास ठेवून आपलं कार्य करत राहा, कारण की येणाऱ्या ऋतुमानाप्रमाणे जीवनामध्ये सुख दुःख येतच असतात. त्याला आपल्याला प्रत्येक ज्याप्रमाणे आपण प्रत्येक ऋतूला ज्याप्रमाणे आपण सामोरे जात असतो, हिवाळा असो, पावसाळा असो, उन्हाळा असो, प्रत्येक ऋतूला ज्याप्रमाणे आपण सामोरे जातो त्याच पद्धतीने आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या सुखदुःखांना तुम्ही सामोरं गेलं पाहिजे. काहीतरी स्वार्थ असतो म्हणूनच लोक आपल्यासोबत राहतात, नाहीतर जीव नसलेल्या शरीराला घरचे सुद्धा जवळ ठेवत नाही. हे निश्चितच आहे की संस्कृती हे खरं आहे की आपल्या सांसारिक सुखामध्ये लोक आपल्या जवळचे नातेवाईक सुद्धा आपल्याजवळ जर काही पैसा आदला नसेल तर आपल्याला जवळ करत नाहीत. या कलियुगामध्ये तर पैशाला जास्त महत्त्व आहे, त्यामुळं आपण ही अशा माणसांपासून नेहमी सावध राहिलं पाहिजे जे की फक्त पैशाला महत्त्व देतात, सांसारिक सुखाला महत्त्व देतात. आणि जे लोक आपल्या भावनांचा विचार करतात, जे परमेश्वरी शक्तीवरती विश्वास करतात, जे आपल्याला आपुलकीनं मायेनं बघतात, अशा लोकांना नेहमी जवळ करा. आणि अशा निस्वार्थी जे स्वार्थी लोक आहेत त्यांच्यापासून नेहमी आपल्याला सावध राहण्याचा प्रयत्न करावा लागेल. नेतृत्व कर्तृत्व उसने मिळत नाही, ते स्वतः निर्माण करावे लागते. कधी म्हणू नकोस दिवस आपले खराब आहेत, जिद्दीने सांग स्वतःला मी काट्याने वेढलेला गुलाब आहे. नेहमी आपण ह्याच गोष्टीचा विचार केला पाहिजे की पाहिजे की आपल्या अवतीभोवती गुलाबाप्रमाणे काटे आहेत आणि या काट्यामधनंच आपल्याला एक विश्व निर्माण करायचे आहे. आपली स्वतःची ताकद आपल्याला दाखवायची आहे. या जगामध्ये असे बरेच लोक आहेत जे आपल्याला त्रास देणार आहेत आणि असे काही लोक सुद्धा आहेत जे आपला विचार करत आहेत, चांगला विचार करत आहेत. तर आपल्याला अशा चांगल्या लोकांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करायचा आहे किंवा जर आपल्या आजूभोवती असलेले जे काटे आहेत त्यांच्यातून आपल्याला मार्ग काढत आपले कमळ म्हणजेच आपले गुलाब आपल्याला फुलवायचे आहे. Shree Swami Samarth. आपल्या आराध्य देवता आणि शक्तीवरती नेहमी निसंकोच भक्ती आणि विश्वास ठेवा. योग्य वेळी ती देवता आणि शक्ती इतकं देते की आपल्याला मागायला काहीच उरत नाही. स्वामी सुद्धा नेहमी हेच सांगत असतात की तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवला तर मी तुम्हाला इतके देईल की तुम्हाला मागण्याची गरज सुद्धा पडणार.